पूर्वी लाठीमार करण्यात आला होता आणि आता ही ताजी दृश्य आहेत. मुंबईतल्या congress भवनावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता आणि आता भाजपचे कार्यकर्ते पोलीस ताब्यात घेऊन मेडिकलसाठी नेत असताना त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. आज रात्रभर त्यांचा मुक्काम कोठडीत असेल. त्यापूर्वी वैद्यकीय तपासणीसाठी हे कार्यकर्ते रुग्णालयात नेत असताना पोलीस पथक आपण पाहतोय. संध्याकाळच्या सुमारास भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते congress भवन या CSMT स्थानकाबाहेरच्या कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी त्यांना अडवलं. हे दृश्य आपण पाहतोय. अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ काँग्रेसनं आज ठिकठिकाणी देशभरात आंदोलन केली आणि या आंदोलनाचा विरोध करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा हे प्रति आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता. काही वेळापूर्वीच पोलिसांनी या सर्व ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी नेलं. त्यावेळची ही दृश्य आपण पाहत होतो. तर ही काही वेळापूर्वीची दृश्य ज्यावेळेला भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते काँग्रेसच्या ऑफिसमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळी.